राज्यभरासह विदर्भात सूर्य चांगलाच तळपत असल्याने होळीपूर्वीच रखरखते ऊन तापायला सुरुवात झाली. वाढते तापमान संत्रा, केळी, आंबा फळपिकांसह इतर पिकांच्या मुळावर उठले असून संत्रा फळ झाडावरील नुकतीच बाळसे धरलेली आंबिया बहाराची संत्री गळून पडत आहे. निसर्गाचा लहरीपणा संत्रा, केळी, आंबा या उत्पादकांची चिंता वाढवत आहे. नेहमी संत्रा पिकाला अवकाळीचा फटका बसतो, मात्र यंदा अवकाळीनंतर संत्रा उन्हात होरपळणार असल्याचे चित्र दिसून येते. दोन तीन दिवसापासून जिल्ह्याभरात उष्णतेची लाट सतावत आहे. संत्रा, केळी, आंबा उत्पादक शेतकरी चिंता व्यक्त करीत असून धास्तावला. संबंधित कृषी विभागाकडून उपाययोजनेबाबत माहिती मिळाल्यास त्याची अंमलबजावणी केल्यास फळ बागायतदारांना काही प्रमाणात दिलासा मिळू शकतो. सध्याच्या वाढत्या तापमानाने नवीन कोवळी संत्रा फळांची गळती होत आहे. केळी बागेतील घड काळवंडून तुटून पडत आहे. फळगळतीत अजून वाढ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. वाढत्या तापमानाने फळझाडातील पाण्याचे प्रमाण कमी होत असल्याने फळगळतीसह फळ टळकण्याचे प्रमाण वाढणार असल्याचे बोलले जाते. सततच्या हवामानाचा लहरीपणाचा सर्वाधिक फटका संत्रा बागायतदारांना बसणार हे निश्चित. विदर्भ न्यूजच्या प्रतिनिधीने संत्रा केळी बागेचा फेरफटका मारला असता काही संत्रा फळबागेत औषधी फवारणी करीत आहे, तर केळी बागेतील घडांना उन्हापासून बचाव करण्याकरिता केळी पानांनी घड झाकण्याचे काम सुरू असल्याचे दिसून आले. दरवर्षी साधारणतः घड एप्रिल महिन्यात झाकल्या जाते. यंदा मात्र होळीपासूनच केळी घड झाकणीस सुरुवात झाली आहे. नितीन दुर्गुडे, Vidarbha news, PATHROT.